नमस्कार मित्रांनो, जालना येथे धनगर समाज बांधवांच्या आमरण उपोषणस्थळी भेट देण्यासाठी ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते हे मुंबईवरून समृद्धी महामार्गे जालना येथे आले असता यावेळी काकडे पेट्रोल पंपाजवळ त्यांच्या ताब्यावर मराठा आंदोलकांनी दगडफेक करत हल्ला केला आहे. यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात एकच खळबळ उडालेली आहे. यामध्ये त्यांच्या गाडीचे नुकसान झाले असून सुदैवाने सदावर्ते यांना कुठलीही इजा झाली नाही. यावेळी तात्काळ पोलिसांनी या आंदोलकांना ताब्यात घेत सदावर्ते हे जालन्याच्या दिशेने उपोषणस्थळी रवाना झाले आहे. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून गुणरत्न सदावर्ते यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात आक्रमक भूमिका घेत मराठा आरक्षणाला त्यामुळेच आज जालनामध्ये मराठा आंदोलकांनी त्यांच्या गाडीवर दगडफेक केल्याची माहिती समोर आली आहे. सदावर्ते आज जालन्यात गेल्या पाच दिवसांपासून सुरू असणाऱ्या धनगर आंदोलनाला भेट देण्यासाठी जात होते. त्यामुळे त्यांच्या गाड्यांचा ताफा रस्त्यावरून जात असताना पोलिसांनी मोठा फौजफाटा ठेवला होता. मात्र तरी देखील काही मराठा आंदोलक सदावर्ते यांच्या गाडीवर धावून गेले आणि सदावर्ते यांच्या गाडीच्या काचेवर फटके मारले. यानंतर पोलिसांनी सर्व मराठा आंदोलकांना ताब्यात घेतले आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचे समर्थक असल्याची माहिती सध्या समोर आली आहे. त्यामुळे पोलीस आता या प्रकरणात काय कारवाई करणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. मात्र या आक्रमक भूमिकेनंतर संपूर्ण राजकीय वर्तुळात एकच चर्चा रंगली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता तुमचं या संदर्भात काय मत आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.